इकडे इकडे आतमध्ये. वॉल गेला त्याचा. तर हे बघा, मी तुम्हाला बोलले ना, जे माझी साऊथ इंडियन फ्रेंड आहे त्याने मला खलबत्ता दिलेला. ही बघा, ही फ्रेंड.
नमस्कार.
नमस्कार करते तुम्हाला सगळ्यांना. तर त्या पण आता इकडे गुरुकृपामध्ये शॉपिंग करायला आल्यात आणि त्यांचा बर्थडे आज. हॅपी बर्थडे ताई.
Thank you.
<laughs> रस्त्याचं मी म्हटलं चला घरी केक कापूया, तर नको बोलते आता. नंतर मी जाणार त्यांच्याकडे, तुम्हाला दाखवेल मग त्यांच्या घरी गेल्यावर, नाही काय. <laughs> तर चला आता इथे लालबागला तुम्हाला हे सगळं लालबाग दाखवते. बघा मी, हे पूर्ण आहे लालबाग, लालबाग आहे हे. आता इथे मला घ्यायचे बेताची पानं वगैरे घ्यायचे म्हणून इथे थांबले आणि ताई पण आल्या इकडे शॉपिंग करून आणि मी आलेले कुकर झाकणचं वाल बसवायला. तर चला आता थोडंसं गप्पा मारते आणि निघते पुढच्या. हा, दोन फ्रेंड भेटले बघा आज, पण ह्या माझ्या खूप वर्षाच्या आहे, खूप वर्ष आहे ना, खूप वर्षापासून येते माझ्या. त्यांनी मला एक अगदी छान साडी घेतलेली आहे, तुम्हाला दाखवेल मी त्यांच्या पद्धतीची साडी ती <laughs> तुम्हाला दाखवेल. पानं घेतली पण ताई ना आता कमी कमी ते कॅडबरी तरी केक बघूया कधी होतो. हॅपी बर्थडे. त्या खूप लाजाळू आहेत त्या. जय श्री श्री गुरुदेव दत्त. चला आता लालबागचं काम झालं आणि आता आलो दादरला. तर आता हा आहे सगळा दादर एरिया. इकडे पाठीमागे जे दिसतो तो कबूतरखाना आहे सगळा. स्टीलचं वगैरे नको. बघूया. कशी आहे कंठी?
60 रुपये.
कसं आहे?
पाव 30, आधा 50. 50 पाव वाला, 50 का आधा किलो.
गुलाब, गुलाब कसं आहे?
40 पाव, 80 का आधा किलो.
40 पाव.
इसमें सब आएगा, इसमें नहीं आएगा. क्या बात है, क्या बात है, ये सब कुछ बोला.
ही बघा, ही दादरची गर्दी. जिथं फुल मार्केट आहे त्याच्या बाजूला आलेत मी इथे. फुलं वगैरे घेतलेत, गजरे घेतलेत. चला आता निघालेत घरी मग आता.
तिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, वये भक्त प्रारब्ध घडवी.
तर ताईनं बघा, जे महाराज आपल्याकडे आहेत ना ते मी इथून घेतलेले दादरला. हे कबूतरखान्याचं रावल, रावल दुकान आहे.
रावल, रावल.
मी तुम्हाला कार्ड दाखवते व्यवस्थित, एकदम जवळून दाखवते.
एकदम कबूतर खानाच्या समोर.
एकदम कबूतरखान्यासमोर आहे बघा. सेम जे आपले महाराज आहे घरामध्ये सेम तसेच आहे बघा, काहीच बदल नाहीये. फक्त आपल्याला येणं आता थोडा प्रॉब्लेम झाला. एकदम छान आहे मूर्ती अशी. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर कबूतरखानाच्या इथे एकदम समोर. तर मला बऱ्याच कमेंट असतात की मूर्ती कुठून घेतली, आपले महाराज कुठून घेतले, तर मी दादरला घेतलेले. आता एक मूर्ती आहे त्यांच्याकडे म्हणून मी तुम्हाला दाखवते. तर बघा, खूप छान आहे ते. एकदम कबूतरखान्यासमोरच रावल म्हणून दुकान आहे. हे कार्ड मी माझ्याकडे ठेवलंय. ज्यांना कधी कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मला कमेंट करा, मी तुम्हाला नंबर वगैरे सांगेल त्यांचा. जवळून दाखवते महाराज.
कार्डवरती पण नंबर आहे.
कार्डवरती पण नंबर आहे, मग जवळून दाखवते बघा एकदम. आणि महाराज बघा एकदम छान असे.
हे बघ.
तर बघा, मी इथे जे देवाचं आपल्याला जे छोटे लोटे घ्यायचे ते घेते. पण ताई मला सारखे बोलते, ताई तुमचं नेचर खूप छान आहे, तुम्ही मला खूप आवडतात. साहेबांना बोलताय एवढं चांगलं शोधून कुठं काढल्या <laughs> त्या, म्हणजे खूप आणि आपल्यासारख्याच आहे सेम एकदम खूप छान आहे. हा, काय बोलता ताई? त्यात आमच्या दुकानात तुम्ही घेतलं तर आम्हाला बरं वाटतं. ठीक आहे, थोडीशी भाषामध्ये फरक पडतोय, ठीक आहे. <laughs> हे बघा, आता जे काय फुलं वगैरे आणलेली ते असं टपांमध्ये काढले. जे ठेवायचे हे सगळं कंठी वगैरे जे आहे नाजूक आहे, हे सकाळचं पर्यंत ना खराब होऊन जाणार. हे कंठी असू द्या, आपले चाफा, हे कमळ वगैरे बघा, कमळ, हे गजरे वगैरे तुम्हाला दाखवते पहिले. बघा, हे मिक्स फुलं आणले सकाळच्यासाठी. आणि हे देवीला हे खूप महत्त्वाचं असतं, माता राणीला हे खूप प्रिय आहे, म्हणून हे मी महाराजांसाठी कंठी आणली, चाफ्याची कंठी. हे सगळे छोटे वेणे आणले, छोटे असे असतात ते सगळ्या देवांना आपल्याला घालायला हे आणलेत. आणि गजरे, हे गजरे आणले माता राणीला, मला, जे बायका येतील त्यांना. आणि हे गुलाब आणले, असे एवढे हे गुलाब आणले.
वेण्या आणल्यात मोठ्या, 2 वेण्या आणल्या. कमळ वगैरे खूप छान दिले त्यांनी. आणि हे बाकीचे छोटे मोठे पाहिजे होते वस्त्र, अगरबत्ती, अष्टगंध, भीमसेनी कापूर. बघा भीमसेनी कापूर आता 280 रुपये पाव झाला, महाग झाला आहे खूप. आणि आपलं लाल वस्त्र उद्या नवीन पाहिजे मग लाल वस्त्र आणले ते. आणि मला टिकल्याची पॉकेट आणली आहेत, म्हणजे लावते ते भेटले नव्हते, मग गोलच लावत होते. मेहंदी आणली, आता बघू 11:30 वाजले लावते की नाही लावते माहीत नाही, पण आणले. आणि याच्यामध्ये पण बघा जे आता हप्त्याभराला फुलं लागतात हे सगळे फुलं आणले. हार आणले, स्वामींचा मोठा हार आहे. आणि हे देवऱ्याला, माताराणीला, इकडं आपलं महाराजांना हे 3 हार. आणि हे फुलं असे हे थोडेसे वेगळे घेतले, मिक्स फुलं हे सगळे असे घेतले. आंब्याचा डगळा, उद्या दरवाजाला आंब्याचा डगळा लावायचा असतो माहिती आहे की, म्हणजे असं आपल्या शुभ कामाला आंब्याचा डगळा दरवाजाला लावायचा असतो, चांगला असतो. म्हणजे माझं मी जे मानते, मी जे करते ते <laughs> तुम्हाला सांगते ताई ना, कोण कसं करत असेल मला माहिती नाही. हे झाले सगळं. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि आज आहे आपलं वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन. व्हिडिओला सुरुवात अगदी 12:45 वाजता केली बघा. आता मला 1 वाजता जेवणाला सुरुवात करायची आहे, तर मी 12:45ला सुरुवात केली. जी आता अगोदरची थोडीशी जी छोटी मोठी तयारी आहे, वरतून भांडी वगैरे काढायचे, जे काय आहे ते सगळं काढायचं आहे. तर आता तुम्हाला आतापासून सुरुवात करून दाखवते काय काय कसं काय छोटं मोठं जेवढं प्रयत्न, म्हणजे मला जितकं शेअर करता येईल तेवढं तर माझा प्रयत्न असणार आहे ताईनो. पण जर कुठे काही राहिलं तर सांभाळून घ्यावा आणि <laughs> या तुम्ही पण आपल्या उद्यापनाला. तर आता साहेबांची चालली तयारी बघा. मला खिरीसाठी खोबरं कट करून देत आहे, बसले तिथे नारळ फोडून आणलंय. काल पण एक दिलेलं, एक भाजीसाठी आणि एक खिरीसाठी. जर ते काल फोडलं ते भाजीला वापरते आणि आता जे त्यांनी ताजंच फोडले नारळ ते खिरीला वापरते. तर पहिली सुरुवात आपल्या खिरीपासून करायची आहे. तर चला आता बघूया काय काय होतंय ते दाखवते तुम्हाला. हे बघा कालचे चणे होते, त्याचा मी चणा मसाला बनवून ठेवला आहे. रात्रीच्याला पण ज्यांना पाहिजे त्यांना होईल. चपाती बनवून ठेवली, कोशिंबीर बनवली आणि हा रात्रीचं थोडंसं पुन्हा भात राहिले, आता एकटाच आहे जेवायला म्हणून त्याच्यासाठी आहे. आणि ते मी पाणी गरम करून ठेवले, जे मला लागणार आहे जेवणाला वगैरे पाणी गरम करून ठेवले कुकर भरून. काय काय पाहिजे ते छोटी मोठी तयारी केली, सगळं दाखवेल डिटेलमध्ये मी. पण आता असं चाललंय, डबा भरून पीठ उरलेलं तर यात ओतून घेतलंय, पीठ भिजवायचे अजून इतक्या लवकर नाही भिजवलं. आता हे सगळं दाखवते काय काय करते ते, जे पाहिजे ते. हे बघा वरती असं मी ठेवून दिलेलं, जे जे पाहिजे, मोठे टोप वगैरे काय आहे ते हे लागणार आहेत. हे खाली घ्या, एक हाताने बघा, मोठा कुकर लागणार आहेत.
एक मारतो पाणी तिकडे. तर ताईंना आता सुरुवात केलीत. गॅसवर कुकर ठेवून आले आणि पहिली इकडे आले. ताई आल्यात वरतून आपल्या हळदी कुंकू लावले दोघींनी एकमेकींना. पहिली सुरुवात अशी केली. आणि बघा त्या काय करतायत, त्या मदतीला आल्यात मला. हे बघा, साहेबांचं चाललंय बटाटे सोलून द्यायचं. हे सगळं कटिंगचं काम साहेबांनी दिलंय आणि ताईंना काजू बदाम वगैरे कट करायला. आणि मला बघा शेंगदाणे घेऊन आले, खारे शेंगदाणे घेऊन आलेत. <laughs> आणि बघा, पहिलीच लक्ष्मी माता आलेत आपल्याकडे. भावाची बहीण, दोघं बहीण भाऊ मस्त असं छान काम सुरू केले त्यांनी. आता बघूया काय काय मदत होती. सगळी मदत 5 वाजेपर्यंत इथंच आहे ताई तुम्ही? हां. <laughs> तर ताईंनो, आता ननंदबाईचा आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात केलीत. आणि चांगलं असं म्हणतात ना, नंदभाचेचा आशीर्वाद घेतला की सगळे कामं शुभ होतात. आणि आज पहिली सुरुवात त्यांच्यापासून केली. आणि तुम्हाला एक सांगायचं, त्या जशा इथं राहायला आल्यापासून त्यांना काय आम्ही त्या स्वतः मनाने आम्हाला भाऊ आणि वहिनी त्यांनी मानलेले त्या राहायला आल्यापासून. हं. तर <laughs> खूप छान आहे त्यांचं आणि माझं खूप छान जमतं. चला, आता त्या मदतीला आले, मी आता जेवणाला सुरुवात करते. तर ताईनं बघा, आता मी इथे एक वाटीभर ही मुगाची डाळ घेतली आणि ह्याच वाटीने मी एक वाटी तुरीची डाळ घेते. हे बघा, ही तुरीची डाळ म्हणजे ही अर्धा किलो डाळ झाली, पाव पाव किलो दोन्ही. मसुराची डाळ नाही घालत मी कुठल्या नैवेद्याच्या याच्यामध्ये. आता इथून मी कुकरला लावते आणि शिजायला मी हा टोमॅटो आणि थोडंसं तेल घालणार आहे. तर पहिला आता कुकर लावून देते. इथे डाळीचा मोठा कुकर लावून दिलाय. इथे पाणी उकळायला ठेवलंय. जी मला फ्लॉवर साफ केली ते उकळत्या पाण्यामध्ये थोडीशी मीठ घालून उकळून घेते, म्हणजे का कीड वगैरे असली तर निघून जाते. जे खिरीचे तांदूळ मी तुम्हाला काल दाखवले की मी 2 वाट्या तांदूळ धुवून सुकवून घेतले बघा, पूर्ण काल दिवसभर आणि रात्रभर सुकले. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. सगळे रवाळ करायचे, असे एकदम बारीक पीठ नाही करायचं. हे बघा, हे असं मिक्सरला फिरून घेते. आणि हे एक नारळ, हे बघा, एक नारळ असं कापून ठेवलंय. हे पाणी घालून मी मिक्सरला बारीक करून घेते. हे दोन्ही बारीक करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मग. बघा, तांदूळ असे मी रवाळ वाटून घेतले, हे असे झाले. आणि हे बघा, हे अख्खं एक नारळ मी पाणी घालून बारीक करून घेतले. आता हे साईडला ठेवते. आणि जी भाजी बनवायची तर आपल्याला मी मिक्स भाजी करणार आहे, त्याची तयारी पहिले दाखवते. हे बघा, हे थोडेसे असे काजू घेतले मी मुठभर, तेलामध्ये थोडेसे भाजून घेतले. ही खसखस घेतली मी, एक चमचा भरून खसखस घेतली. आणि हे मगज बी बघा, हे ज्या टरबुजाच्या बिया ज्या असतात हे मी अर्धी वाटी, कारण भाजी जास्त आहे, ही अर्धी वाटी. कांदा घालणार नाही, कांदा लसूण घालणार नाहीये. तर हे मी असं भिजत टाकणार आहे. हे गरम पाणी टाकते मी यामध्ये. बघा, कुकरमध्ये गरम पाणी करून ठेवलंय.
हे बघा, हे असं आता माझी खीर होईपर्यंत असं भिजू देते. हे मिक्सरला पेस्ट करायची याची, तर असं होऊ देते. हे बघा, आता कढई ठेवली मी, त्यामध्ये ताईने मला काजू कट करून दिले. काजू बदाम आहे ना गरम पाण्यात घातलेले, सालं काढले आणि फटाफट ताईने असे बारीक कापून दिले बघा. आता काजू आणि बदाम मी थोडं तुपामध्ये आपलं इथे तूप घातले बघा, तोच व्हिडिओ चालू केलेला. 3 चमचे तूप घातले मी इथे. त्यातच काजू पण टाकते, बदाम टाकले, काजू टाकते. थोडेसे अगदी एक मिनिटभर परतून घेते. मी नेहमी नाही परतत, जेव्हा नॉर्मल आपलं थोडंसं असतं. आता हे जास्त म्हणून थोडंसं तुपामध्ये परतून घेते आणि चारोळी टाकते. हे मी अंदाजेच घेतले ताई, याचं काही मेजर वगैरे काहीच नाहीये, मी अंदाजे घेतले. हे पटकन फुलतात म्हणून हे लास्टला टाकते. हे अगदी अर्धा मिनिट फक्त बारीक गॅसवर भाजून घेते मी आणि लगेच काढून घेते. तर बघा हे ताईनं छान असे फुललेत आता. आता हे काढून घेणार आहे. पण बघा इथे मी हे 2 लिटर दूध टोपामध्ये ठेवलंय आणि इथे गरम व्हायला ठेवते एक साईडला. हे असं काढून घेतलं एक साईडला. बघा आता यातच आणि 2 चमचे मी तूप घालते कढईमध्ये. 2 चमचे तूप घातले आणि हे तांदूळ मी जे बारीक केले ते यातच भाजून घेते. दूध गरम होईपर्यंत तांदूळ असे मीडियम गॅसवर तुपामध्ये भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवर असे छान भाजून घ्यायचे, थोडासा कलर बदलूपर्यंत, खूप लाल नाही करायचे. आता हे सगळे मी भाजून घेते. तांदूळ इकडं भाजताय बारीक गॅसवर, तोपर्यंत काय केलं, 4 बटाट्यांचे सालं काढून असे पाण्यामध्ये टाकून ठेवले. 4 बटाटे आणि हा एवढा वाटाणा आहे, हा 2.5 किलो वाटाणा हा सोललेला आहे मी. तर हा सगळा असं पाण्यामध्ये टाकून ठेवते. खीर होईपर्यंत हे छान असं पाण्यामध्ये भिजेल. हे ठेवते साईडला. फ्लावर पण मी गरम पाण्यामध्ये टाकली. आता इकडे हे तांदूळ असे भाजले. हे बघा, खूप लाल नाही करायचे, फक्त थोडासा कलर बदलू द्यायचा होता, म्हणजे चिकट होत नाही. आणि खूप लाल भाजले तर खीर अशी लालसर दिसते, अशी सफेदच दिसली पाहिजे. आता हे काढून घ्यायचे, मोठ्या टोपात बनवायचे. तांदूळ भले भाजले मी, पण मखाना म्हणतात लक्ष्मी मातेला मखाना आवडतो. हा एक असा मुठभर मखाना घेतलाय मी. हा थोडासा तुपामध्ये जर असा भाजून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करणार आहे मी. थोडासा यामध्ये मिक्स करायचा आहे, जर असा घेते फक्त परतून. हे बघा मखाना असा मिक्सरला थोडासा फिरून घेते. खिरीला मी मोठा टोप ठेवलाय, कारण कढई गरम होती त्यातच मी परतून वगैरे घेतलं. आता पुन्हा इथे मी 2 चमचे तूप घातलंय, 2 नाही 3 घातलं, खीर जास्त आहे. जवळजवळ आपलं पाव किलो तूप असं मी सगळं तळायला आणि हे भाजायलाच केलं. आता हे जे आहे तांदूळ ते यात घालते मी पूर्ण.
हे बघा, करपून होते दिले मी. आता या तुपामध्ये एक मिनिटभर हे मखाना आणि जे तांदूळ वाटून घेतले ते एकत्र करते. मखानाची अशी छान पावडर करून घेतली बघा. हे बघा, अशी पावडर करून घेतली. आता फक्त मिक्स करून घेते, जास्त परतवायचं नाहीये. जरा असं मिक्स करते. छान परतून झाले. आता याच्यामध्ये अगदी एक मिनिटभर परतवले आणि हे गरम पाणी जे आहे ते मी गरम पाणी बघा तांब्याने टाकते. मी असं टाकत नाही म्हणून सांगते. 2 तांबे टाकले आणि हा तिसऱ्याला थोडासा कमी घेतलाय. असं हे 3 तांबे मी हे पाणी घेतलेत बघा, 3 तांबे. आता यामध्ये हे चांगलं मी शिजू देते आणि चिमूटभर, अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे मी यामध्ये. मीठ काढायचं आहे. हे बघा, एकदम थोडंसं मीठ घातलं इथे. आता ह्या पाण्यामध्ये मी चांगलं हे शिजून घेते. गुठळ्या नाही होऊ द्यायच्या, हलवत राहायचं कंटिन्यू, गुठळ्या अजिबात होऊ नाही द्यायच्या. हे बघा, वाटाणे सोलून झाले, टमाटे कट केले. साहेब आता पनीर कट करतात. हे 1 किलो पनीर आहे, कापून द्यायला लावलंय त्यांना मी. आणि ताईंचं चाललंय पीठ भिजवायचं का, मी नको बोलत होते तर बोलले द्या. <laughs> आता इथं डबा ठेवला, हे एवढं घेतलंय आणि एकदा इतकं घेणार आहे. माझं तिकडं चाललंय तोपर्यंत ते पीठ भिजवत आहे. आणि आज आपल्या घरामध्ये गोंधळ बघा, पूर्ण घरात गोंधळ दिसतोय.
मस्त केला एकदम.
आई बघा, तेच दाखवतो स्टाईल ताईंना की मी बघा कसं करतोय.
हा, त्यांची स्टाईल बघा, मस्त केला एकदम.
आणि छान पीस करा एकदम मस्त हा साहेब.
एकदम एकसारखं.
आज खूप गोंधळ आहे. आणि पूजेची केळी वगैरे आणून ठेवली, टोपं काढून ठेवले, काय काय लागतंय ते बघा. हे बघा, अजिबात गुठळी नाही होऊ द्यायची, एक पण नाही झाली. आता बघा, पुन्हा मी 1 तांब्या पाणी घातलं आणि पुन्हा चांगलं शिजवून घेतलं. खूप घट्ट झालेलं. 1 तांब्या पाणी घालून आता हे जे आहे आपलं काजू बदाम चारोळे मनुका सगळं यात टाकून दिलं मी. हे तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेलं. हे जे मी नारळ वाटून ठेवले, अख्खं एक नारळ आहे, ते मी टाकणार आहे यामध्ये. दूध न घालता बघा एवढी घट्ट आहे, खूप घट्ट आहे ती. दूध घालायचं आहे आणि हे थोडं शिजू द्यायचं यामध्ये. वेलची पावडर वगैरे सगळं शेवटी टाकणार आहे. हे असंच पहिले थोडंसं शिजू देते. हे सगळे भांडे मी असे धुवून घेते. आता अशी छान सगळं हे मी भांडे वगैरे धुवून आणि अर्धा तांब्या पाणी घातलेलं, हे चांगलं शिजलंय आता. आणि इथे आता हे दूध उकळलंय आपलं, बारीक गॅसवर ठेवलेलं बघा. इकडे मी गॅस बंद केलाय आणि हे 2 लिटर दूध आहे. आता किती बसेल त्यात तसं टाकते. थोडंसं ठेवलंय मी, अर्धा लिटर तरी ठेवलंय, बघूया.
जसं लागेल पुन्हा नंतर टाकावंच लागणार, कारण घट्ट होणार खीर. वेळ आहे अजून. आता गॅस फास्ट केलाय मी. त्यामध्ये काय टाकते बघा, 2 चमचे मी छोटे 2 चमचे वेलची पावडर आणि एक मोठा चमचा मी सुंठ पावडर घेतली. मी बडीशोप पावडर नाही वापरत कशामध्ये, तर हे सुंठ पावडर आणि वेलची पावडर टाकते यात. आणि आता वरतून शेवटी साखर घालायची आहे. तुम्हाला मी पहिले पण बोलली, गोड पदार्थ अगदी शेवटी साखर घालायची, चिकटपणा होत नाही. आता सगळं शिजलंय, सगळं शिजून झाल्यावर शेवटी आपल्याला साखर घालायची इथे. हे बघा, आता हे मी ही पाव किलोपेक्षा जास्त मोठी वाटी आहे, मी 2 वाट्या तर भरून घेतल्या. ही अर्धा किलोपेक्षा जास्त झाली साखर, पण खीर पण जास्त आहे. तर मी ही 3 वाट्या आणि ही अर्धी, म्हणजे जवळ 1 किलो मी साखर घातली यामध्ये. 1 किलो साखर घातली अगदी. फक्त आता 5 मिनिट मी यामध्ये होऊ देणार आहे साखर वितळोपर्यंत. तर बघा, दूध वगैरे घालून चांगली अशी मी 10 मिनिट बारीक गॅसवर ठेवली खीर. आता ही एवढी पातळ दिसती, पण संध्याकाळी जेवणाच्या वेळेपर्यंत घट्ट होणार आहे ती. वाटलं तर पुन्हा मी दूध वाढवेल जर घट्ट वाटली तर. आता हिला उतरवून घेते मी.